राहता तालुक्यातील लोणी खुर्द येथे Good Friday दिवस मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आलाय. लोणी येथून ख्रिस्त राजा चर्च ते प्रवरानगर येथील निष्कलंक माता चर्च पवित्र येशूच्या कुसाची वाट आणि कुसाच्या वाटेचा देखावा सादर करून ख्रिस्ती बांधव मोठ्या भक्तीने मिरवणूक काढत प्रवरानगर येथे पोहोचले. आजच्या दिवशी प्रभू येशूंना कुसावर चढवल्याने Good Friday दिवस साजरा करण्यात येतो. फादर विलास सोनवणे यांनी ख्रिस्ती बांधवांना मार्गदर्शन केले.
आज Good Friday, उत्तम शुक्रवार. आज प्रभू येशू ख्रिस्तानं सर्व मानवजातीसाठी जो आपला क्रुसावर प्राण दिला आहे, त्याची आज आम्ही सर्वजण स्मरण करत आहोत. आणि स्मरण करत असताना आम्ही ही क्रुसाची वाट मोठ्या भक्तिभावानं करतो. आजची ही पवित्र क्रुसाची वाट ख्रिस्त राजा चर्च लोणी या ठिकाणी सुरुवात झाली आणि या क्रुसाच्या वाटेची भक्ती निष्कलंक माता परिवार प्रवरानगर या ठिकाणी समाप्त होणार आहे. आणि म्हणून आजच्या ह्या दिवशी सर्व ख्रिस्ती बंधू भगिनींच्या वतीने आपणा सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा आणि शांती लाभो, सर्वांना मनाचं आणि देहाचं आरोग्य लाभो, हीच प्रार्थनामय शुभेच्छा.
यावेळी फादर विलास सोनवणे, मायकल ब्राह्मणे, प्रदीप ब्राह्मणे, सुहास ब्राह्मणे, सुजित ब्राह्मणे, सचिन पगारे, विकी शेळके यासह मोठ्या प्रमाणात समाज उपस्थित होता. प्रतिनिधी कैलास विखे, लोणी.